पुण्याकडे. देशातील सर्वात मोठी IT company Tata consultancy सर्व्हिसेसमधील कर्मचारी कपातीचा जोरदार चर्चा आहे. पुण्यातील TCS ऑफिसमधनं 2500 कर्मचाऱ्यांना तडकाफडकी राजीनामा द्यायला लावला अशी चर्चा आहे. IT कर्मचाऱ्यांची संघटना Nascent Information Technology the Employees Senate यांच्याकडनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना ईमेल पाठवण्यात आलाय. TCSनं सर्व आरोप फेटाळलेले आहेत. अधिक माहिती घेऊया रेवती हिंगवेच्याकडनं. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतोय की पुण्यातील जे TCS company आहे, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, ते पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. कारण जवळपास 12% ले ऑफ म्हणजेच कर्मचाऱ्यांना जबरदस्ती राजीनामा द्यायला लावला असा आरोप नॅसेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सिनेट म्हणजेच एक एम्प्लॉई फोरम आहे त्यांनी केलेला आहे. तर जवळपास 2500 कर्मचाऱ्यांना तडकाफडकी राजीनामा द्यायला त्यांनी लावलेला होता. जेव्हा याबद्दल या एम्प्लॉई फोरमनी ट्विट केलेलं होतं TCS ला टॅग करून, तेव्हा TCSनी हे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ही माहिती चुकीची आणि भ्रामक आहे. त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आमच्या अलीकडील अभियानात केवळ मर्यादित संख्येत कर्मचाऱ्यांवर परिणाम झालेला आहे. ज्यांच्यावर परिणाम झालाय त्यांची पूर्ण देखभाल आणि सेव्हरन्स पॅकेज दिलं गेलं आहे आणि जे त्यांच्या अधिकारानुसार होतं. त्यांचं असं देखील म्हणणं होतं की जे मिडल एज म्हणजे थोडेसे वयस्कर आहेत त्यांना ले ऑफ करण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारची ही गोष्ट असताना त्यांच्यावरती अन्याय झाला असं त्या एम्प्लॉई फोरमचं म्हणणं होतं आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे धाव घेतलेली आहे, त्यांना पत्र देखील लिहिलेलं आहे. तर आता यावरती तिकडनं काय उत्तर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच TCS सारख्या कंपनीत अशी घटना घडणं अर्थातच आश्चर्यकारक म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.